स्वभावात बदल आहे देवाचा. शरण का गेलेत महाराज? त्याचं कारण आहे, माणसं कुठेही झुकत नाहीत, कुठेही नतमस्तक होत नाहीत, माणसं कोणाकडे धजत नाहीत, स्वभावाची शहानिशा करतात. एखादा माणूस एकटा बसला की माणसं कधी गोळा होतीत कळतच नाहीत, आणि काही काही एकटेच बसलेत. नाही समजलं तर मी तरी काय सांगू. विठाला विठाला. पंढरपूरचा पांडुरंग परमात्मा देवच नाही. नाही, या पांडुरंगाविषयी मी चोवीस वर्ष झाला अभ्यास करतो. लोक देव म्हणते त्याला, देव म्हणावंच वाटत नाही मला. मग महात्मा येतो, विठाला विठाला विठाला. देव कम महात्मा जास्त आहे. या देवाचा स्वभाव दैवतासारखा नाहीच. कसा आहे स्वभाव? उष्ण आणलेला आहे, उष्णा. कोणाचा स्वभाव आहे हा? पुंडलिकरायांचा स्वभाव आहे. हा पांडुरंग परमात्म्याचा मूळ स्वभाव नाही. या याच देवाचे तीन अवतार जे अगोदरचे आहेत, तिन्हीच्या तिन्ही अवतारातल्या स्वभावामध्ये भिन्नता आहे. फक्त आता जो स्वभाव आहे ना, तो स्वभाव बदललेला आहे. कसा स्वभाव आहे? बदललेला आहे. माणसं बरेच कीर्तनामध्ये म्हणतात, असंही म्हणतात, काही बदलत आहे, पण माणसाचा, कोणाचा? माणसाचा बरं का, हा, नाही तर तुम्ही देवाचा म्हणताल. विठाला विठाला. जो आहे जसा आहे त्याचा स्वभाव तो गुण दाखविल्याशिवाय राहत नाही. बरोबर तो स्वभाव गुण दाखवणार. एका माणसानं विंचू पाळला होता. असतात काही काही लोकांची शोक, काही कुत्रे पाळतात, काही माकडं पाळतात, काही अनेक प्रकारचे जनावरं पाळतात. एक जणानं काय पाळला होता? विंचू छोटा होता. काय छान आहे म्हणले, तुला दाखवते थांब म्हणलं, काय सांभाळला तो. योगायोगानं ते विंचातून याची ताटातूट झाली, तो विंचू निघून गेला. त्याला खेद वाटला, किती चांगला होता, बरं झालं गेला म्हणलं. पूर परिस्थिती निर्माण झाली, ती पूर परिस्थितीमध्ये विंचू वाहून गेला. विंचू वाहून गेल्यावर दुसऱ्या गावात, पुढच्या गावात, पुढच्या गावात एका बेंडकोळीनं पाहिलं, जनावर आहे म्हणजे मुक जनावर आहे, देवाचा जीव आहे, आपण वाचवलं पाहिजे, मुक्या जनावराच्या मदतीला गेलं पाहिजे. म्हणून त्या बेंडकोळीनं उडी मारली. धारेमधून तिला पाठीवर घेतलं. कोणाला? धारेतून, भर गंगेच्या धारेतून पाठीवर घेतलं. कोणाला? विंचवाला. आणि त्याला विचारू लागली, कुठला आहेस?
असा अचानक कसं काय तू वाहून आलास? ते विंचू म्हणला, आत्या तहसीलदाराचं काम होतं का नाही, स्थलांतर करा बाबा, पूर परिस्थितीची जी काही रेखा आहे त्याच्या पलीकडे जा, काही सूचना नाहीत काय नाही, अचानकच घरात पाणी शिरलं म्हणलं, हे बघा हे बघा असं वाहून आलो म्हणला का, हा तुमचा उपकार झाला बाबा म्हणला, जीव वाचविला माझा. अरे पण कुठला आहे सगळं सांगतो म्हणला, नाव सांगतो, वडला. पोहत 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 ती बेंडकोळी काठावर आली. आणि काठावर आल्यानंतर अरे तू काय सांगितलं नाहीस, परिचय दिला नाहीस, देऊ का म्हणला परिचय पूर्ण. आणि त्यानं परिचय एकदा का द्यायला सुरुवात केली ना, दीड दीड फीट फूट बेंडकोळी उड्या मारू लागली. कसा दिला परिचय? कसा गुदगुल्या केल्या आणि कसा दिला परिचय? असा दंश केला त्या विंचवानं. दंश केल्यावर दीड दीड फूट बेंडकोळी उड्या मारायला लागली. मला जर असं माहित असतं ना, ह्या दुश्मनाला मी वाहून जाऊ दिलं असतं, विनाकारणच मी पडले मा याच्यामध्ये. अरे तुला माहित नव्हतं का त्याला कळत नाही म्हणून? काय कळत नाही? नकळे विंचवा कुरवाळीले अंग, आपुला तो रंग दावित से. त्याला कळत नाही हो, माया जरी केली ना, कुरवाळलं चांब चांबाळलं चोंबाळलं किंवा लय बेटा लय शान आहे, ती दाखवते त्याचा गुण, त्याचा स्वभाव आहे दंश करणं. तसा तुमच्या आमच्या स्वभावात कदाचित बदल होऊ शकत नसेल, पण जर पांडुरंग पंढ पंढरपूरचा पांडुरंग परमात्मा आहे, या पांडुरंगानं स्वतःच्या स्वभावात बदल केलाय. पहिले तीन अवतार, भक्ता राखे पायापाशी आणि दुर्जनाशी, दुर्जनाला ज्याच्याजवळ थारा दिला जात नव्हता तो परमात्मा आता दुर्जनाला सुद्धा काय म्हणतोय, कटनट यावे शुद्ध होऊन या जावे, दौंडी पिटवी भावे चोखा मेळा. तुम्ही कसे जरी असाल मी तुमच्या त्या स्वभाव दोषात पडणार नाही. जर तुम्ही माझ्याकडे आलात ना, मी तुम्हाला वाया जाऊ देणार नाही.
ऐसा नव्हे देवराव याचा कृपाळू स्वभाव, याचा कृपाळू स्वभाव, याचा कृपाळू स्वभाव.
तैसा नव्हे
ऐसा नव्हे
देवराव
याचा कृपाळू स्वभाव, ऐसा याचा कृपाळू स्वभाव. ऐसा नव्हे देवराव याचा कृपाळू स्वभाव, याचा कृपाळू स्वभाव, याचा कृपाळू स्वभाव.
टाळ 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 टाळीचा आवाज वाढू द्या.
याचा कृपाळू स्वभाव, याचा कृपाळू स्वभाव.
तैसा नव्हे देवराव याचा कृपाळू स्वभाव. स्वभावाच्या बाबतीमध्ये जगद्गुरु तुकोबारायांनी अध्ययन केलं. इतर देवदेवतेंच्या स्वभावातला दोष आणि पांडुरंगाच्या स्वभावातली दुरुस्ती या गोष्टीची शहानिशा केल्यानंतर महाराज आज आपल्या मतावर ठाम आलेत. महाराजांचं म्हणणं आलंय की मग असं जे दैवत पंढरपूरचं विराजमान आहे विटेवरनं, मग अशा दैवताला सोडून मी कोणाला शरण?
तुझे विन कोणा, तुझे विन कोणा, तुझे विन कोणा, तुझे विन कोणा, शरण जाऊ नारायणा, शरण जाऊ नारायणा.
टाळ्या वाजवा एकदा, जोरदार जोरदार. तुझ विन कोणा शरण जाऊ नारायणा. महाराजांनी इथं जी आपली भावना व्यक्त केली, खरी स्थिती आहे ना. आता आम्हाला दुसरं त्रिभुवनामध्ये हे दैवत दिसत नाही. ऐसा न देखे मी कोणी दुजातीही त्रिभुवनी. दैवत पुष्कळ आहेत पण तिथं काही त्रुटी आहेत.